सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale. काल आपली ऑनलाईन टेस्ट अकरा झाली होती. या अकराव्या ऑनलाईन टेस्टचं स्पष्टीकरण आता विद्यार्थ्यांनो आपण या तासिकेमध्ये पाहणार आहोत. पहा, या ठिकाणी कालच्या तासिकेमध्ये तुम्हाला ऑनलाईन टेस्टची ही लिंक आलेली होती. ह्या लिंकमध्ये तुम्हाला सूचना दिली होती की टेस्ट एकदा सोडवता येईल. या ठिकाणी ह्या निळ्या लिंकला टच करून त्या ठिकाणी आपली ता टेस्ट ओपन झालेली आहे. ऑनलाईन टेस्ट अकरा आपल्याला या ठिकाणी मुलांना दिसत आहे. या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला मुलांना तुमचं नाव या ठिकाणी नोंदवायचं होतं. तर या ठिकाणी मी तुम मुलांनी सर्वप्रथम अशा पद्धतीने तुमचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर तुमच्या शाळेचं नाव या ठिकाणी तुम्ही टाकायचं आहे. शाळेचं नाव टाकून झालं की त्यानंतर खाली इयत्ता आपल्याला निवडायची होती, तर इयत्ता आपण या ठिकाणी निवडलेली आहे. त्यानंतर आपला जो तालुका आहे त्या तालुक्याचं नाव या ठिकाणी आपण लिहिणार आहोत. कारण बरेच मुलं मला प्रश्न विचारायचे की सर लिंक कशी ओपन करायची, तर अशा पद्धतीने आपण ऑनलाईन टेस्टची लिंक ओपन करू शकतो. या ठिकाणी तुम्ही तुमचा व्हॉट्सअप नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण ही सर्व माहिती भरली की नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी या ठिकाणी आजची टेस्ट, काल जी टेस्ट झाली ती टेस्ट ओपन झालेली आहे. पहा, पहिला प्रश्न या ठिकाणी मुलांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. एक ते शंभरपर्यंतच्या संख्यांमध्ये एक ते शंभरपर्यंतच्या संख्या एक ते प शंभरपर्यंतच्या संख्यामध्ये सहा अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो असा पहिलाच प्रश्न त्या ठिकाणी मुलांनो आलेला होता. तर एक ते शंभरमध्ये सहा अंक येणाऱ्या संख्या आपण या ठिकाणी लिहून घेणार आहोत. तर सहा अंक येणाऱ्या संख्या पहा, सहा, त्यानंतर सहा येतो सोळामध्ये, नंतर सव्वीस, सव्वीस झाल्यानंतर छत्तीसमध्ये सहा येतात, त्यानंतर शेहेचाळीस, शेहेचाळीस झाल्यावर छप्पन्न, छप्पन्न नंतर साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, त्यानंतर चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, त्यानंतर सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, नंतर शहात्तर, शहाऐंशी आणि शहाण्णव या सर्व संख्यांमध्ये सहा अंक आलेला आहे. मग प्रश्न लक्षात घ्या, सहा अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो? पहा, त्या ठिकाणी सहा अंक आलेला आहे, किती वेळा आला मोजा आता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. तर पहा, सहा अंक जास्तीत जास्त वीस वेळा या ठिकाणी आलेला आहे. म्हणून पहा, सहा अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो तर वीस वेळा येतोय, म्हणून पर्याय नंबर तीन हे या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे. म्हणून या ठिकाणी आपण पर्याय नंबर तीन सिलेक्ट करणार आहोत. यानंतर दुसरा प्रश्न तासिकेमध्ये या ऑनलाईन टेस्टमध्ये होता की एक ते शंभरपर्यंतच्या संख्यांमध्ये दशकस्थानी एक हा अंक किती वेळा येतो. पहा, दशकस्थानी एक असणाऱ्या संख्या कोणत्या तर पहा दहा, दहामध्ये एक दशकस्थानी आला, नंतर अकरा, अकरा झाल्यावर बारा, बारा नंतर तेरा, चौदा, पंधरा, त्यानंतर सोळा, त्यानंतर सतरा, अठरा, एकोणवीस या सर्व संख्यांमध्ये दशकस्थानी एक हा आलेला आहे. आता एक हा अंक एकवीसमध्ये आला आहे मुलांना, परंतु एक या स्थानाचा अंक एक हा अंक या ठिकाणी एकक स्थानी आलेला आहे, म्हणून एकवीस, एकतीस, एक्केचाळीस या संख्यामध्ये एक अंक घ्यायचा नाही. शंभरमध्ये देखील एक आलेला आहे, परंतु शंभर हा मध्ये हा एक शतक स्थानी आलेला आहे, म्हणून शंभर देखील होणार नाही. तर पहा, एक ते शंभरमध्ये दशकस्थानी एक अंक किती वेळा आलेला आहे तर पहा एक अंक किती वेळा येतो पहा दशकस्थानी, तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, तर दहा वेळा हा अंक दशकस्थानी येत असतो. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो पर्याय नंबर एक हे आहे. त्यानंतर तिसरा जो प्रश्न होता तो तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेऊया मुलांनो. तर तिसरा प्रश्न आहे, एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये सहाच्या पटीतील किती संख्या येतात. पहा, एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांचा जर विचार केला तर सहाच्या पटीतील संख्या आपल्याला काढायच्या आहेत. सहाच्या पटीतील संख्या काढायच्या म्हणजे सहाच्या पाढ्यात असणाऱ्या संख्या पहा. एक ते शंभर पर्यंत सहाच्या पाढ्यातील संख्या पहा. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहावी सात बेचाळीस, सहावी आठ अठ्ठेचाळीस, सहावी नऊ चोपन्न, सहा दहा साठ, साठ नंतर सहा आणि अकराचा गुणाकार केला सहासष्ट येईल. सहा आणि बाराचा गुणाकार जर केला आपण बारसक बहात्तर, बहात्तर नंतर अठ्याहत्तर, अठ्याहत्तर नंतर चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी नंतर नव्वद आणि नव्वद नंतर शहाण्णव. तर या ठिकाणी सहाच्या पटीतील एक ते शंभरपर्यंत एवढ्या संख्या आलेल्या आहेत. किती संख्या आहेत मोजा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, नंतर अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. तर सहाच्या पटीतील सोळा संख्या म्हणजे पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर मुलांनो असणार आहे. यानंतर पुढचा जो प्रश्न होता प्रश्न क्रमांक चार, एक ते शंभर संख्यांमध्ये शून्य हा अंक किती संख्यांमध्ये येतो. पहा, शून्य असणाऱ्या संख्या कोणत्या आहेत एक ते शंभरमध्ये? दहा, नंतर वीस, नंतर तीस, नंतर चाळीस, नंतर पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर. पहा, एक ते शंभरपर्यंत शून्य अंक येणाऱ्या संख्या आपण लिहिलेल्या आहेत. प्रश्न काय आहे तो प्रश्न नीट पाहायचा, किती संख्यांमध्ये येतो. मग ह्या संख्या आपल्याला मोजाव्या लागतील. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा संख्यांमध्ये शून्य अंक येत आहे. म्हणून प्रश्न क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर एक हे असणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील पाचवा प्रश्न या ठिकाणी आता आपण पाहूया. <clears throat> या ठिकाणी तीन दोन सात ही अंक वापरून मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या तयार करायची. पहा, अंक कोणते? तीन, दोन आणि सात. अंक दिले तीन, पण मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या तयार करायची म्हणजे दोन अंक कमी पडतायत. म्हणून मोठा जो अंक सात आहे हा आपण मोठ्यात मोठी संख्या लिहिताना मोठा अंक सात लिहिला. अजून दोन अंक कमी पडतात म्हणून मोठा हा जो सात अंक आहे अजून दोन वेळा लिहून घ्यायचा. त्यानंतर तीन आणि दोन. तर अशा पद्धतीने सत्याहत्तर हजार सातशे बत्तीस ही संख्या मोठ्यात मोठी या अंकांपासून तयार होत आहे. हे उत्तर पर्याय नंबर चारमध्ये आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला या ठिकाणी पर्याय नंबर चार हे नोंदवता येणार आहे. यानंतर सहावा प्रश्न होता की या ठिकाणी जे अंक दिलेत पहा, पाच, आठ, तीन, सात हे अंक एकदाच घेऊन तयार होणारी लहानात लहान संख्या तयार करायची आहे. मग लहानात लहान संख्या तयार करायची ना, मग लहान अंक कोणता आहे? तीन, तीनपेक्षा मोठे पाच, पाचपेक्षा मोठे सात आणि सातपेक्षा मोठे आठ. तर पहा, लहानात लहान संख्या तयार झाली तीन हजार पाचशे अठ्याहत्तर. तर तीन हजार पाचशे अठ्याहत्तर आपल्याला पर्याय नंबर तीनमध्ये दिसत आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर तीन हजार पाचशे अठ्याहत्तर हे आलेलं आहे. त्यानंतर सातवा जो प्रश्न होता, सातव्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की तीन शून्य सात हे अंक वापरून तयार होणारी लहानात लहान चार अंकी. पहा, अंक कोणते? तीन, शून्य आणि चार. अंक दिले तीन आणि संख्या किती अंकी करायला सांगितली? चार अंकी. मग चार अंकी लहानात लहान संख्या तयार करायची. मग लहान अंक शून्य जर आधी घेतल्यावरती चुकल, म्हणून शून्यपेक्षा मोठा तीन हा आपण घेऊया. आणि या ठिकाणी तीनच अंक दिलेत आणि चार अंकी संख्या तयार करायची म्हणून शून्य हा दोन वेळा घ्यायचा आणि चार लिहायचे. तर तीन हजार चार ही संख्या ही अंक वापरून लहानात लहान तयार होणारी चार अंकी संख्या आहे. पर्याय नंबर तीनमध्ये या प्रश्नाचं योग्य उत्तर आलेलं आहे मुलांनो. यानंतर आजच्या तास या ऑनलाईन टेस्टमधील आठवा प्रश्न या ठिकाणी मुलांनो होता की हे जे अंक आहेत हे अंक वापरून मोठ्यात मोठी नऊ अंकी संख्या तयार करा. पहा, अतिशय सोपा प्रश्न आहे. अंक किती दिलेत आपल्याला? चार, सहा, एक, आठ आणि शून्य. अंक दिलेत पाच आणि संख्या कशी किती अंकी बनवायची? नऊ अंकी.
म्हणजे चार अंक कमी आहेत. मग सर्वप्रथम काय करायचं, याच्यातला मोठ्यात मोठी संख्या बनवायची ना, मग मोठा अंक आहे आठ, आठ या ठिकाणी लिहिला. आता पहा अंक दिलेत पाच आणि संख्या बनवायची नऊ अंकी, म्हणजे चार अंक कमी आहेत ना, मग मोठा अंक आठ हा चार वेळा लिहून घ्यायचा अजून. तर पहा त्यानंतर आठ झाले, आठपेक्षा लहान अंक सहा, सहापेक्षा लहान अंक चार, चारपेक्षा लहान अंक एक आणि एकपेक्षा लहान अंक शून्य. तर पहा या ठिकाणी संख्या नऊ अंकी झालेली आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. तर मोठ्यात मोठी नऊ अंकी संख्या या ठिकाणी आपण लिहिलेली आहे अठ्ठ्याऐंशी कोटी अठ्ठ्याऐंशी लक्ष शहाऐंशी हजार चारशे दहा. तर ही संख्या आपल्याला मुलांनो पहा कोणत्या पर्यायात दिसते ते ओळखा तुम्ही. तर या ठिकाणी पर्याय नंबर तीनमध्ये आपल्याला संख्या दिसते ही, तर पर्याय नंबर तीन हे आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो नववा प्रश्न होता की या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास यातील तिसऱ्या संख्येत शतक स्थानावर कोणता अंक येईल. तर चढता क्रम लिहायचा आहे, म्हणून चढ चढता क्रम लिहिताना सगळ्यात लहान संख्या यातली आपल्याला लिहायची आहे. तर आठ हजार सातशे अठ्ठावन्न, आठ हजार पाचशे सत्त्याऐंशी आणि आठ हजार आठशे पंच्याहत्तर आणि आठ हजार चारशे पंच्याहत्तर. तर आठ हजार चारशे पंच्याहत्तर ही सर्वात लहान संख्या होईल, त्यापेक्षा मोठी होईल आठ हजार पाचशे सत्त्याऐंशी आणि यापेक्षा मोठी संख्या या ठिकाणी असणार आहे आठ हजार सातशे अठ्ठावन्न, आठ हजार सातशे अठ्ठावन्न आणि यातील सर्वात मोठी संख्या ही आठ हजार आठशे पंच्याहत्तर असेल. म्हणजे पहा या ठिकाणी या संख्यांचा चढता क्रम आपण लिहिला. आता प्रश्न काय, तिसऱ्या संख्येत शतक स्थानावर अंक कोणता असेल. आता तिसरी पहा, ही पहिली संख्या आहे, ही दुसरी संख्या, ही तिसरी संख्या आणि चौथी संख्या. मग शतक स्थानावरील शतक स्थानचा अंक पहा, तिसऱ्या संख्येतील शतक स्थानचा अंक हा एकक दशक शतक, शतक स्थानी आलेले आहेत सात, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर तीन हे असणार आहे. यानंतर या ऑनलाईन टेस्टमधील शेवटचा जो प्रश्न होता तो प्रश्न आता मुलांना आपण पाहणार आहोत. या ठिकाणी या संख्या दिल्यात, या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास सर्वात शेवटची संख्या कोणती. आता उतरता क्रम लिहायचा म्हणजे यातील सर्वात मोठी संख्या आपल्याला लिहावी लागेल. तर या ठिकाणी सर्वात मोठी संख्या ही पंचेचाळीस हजार आठशे त्र्याहत्तर आहे. पंचेचाळीस हजार आठशे त्र्याहत्तर ही संख्या आपण सर्वप्रथम लिहिलेली आहे मुलांनो. तर पंचेचाळीस हजार आठशे त्र्याहत्तरपेक्षा थोडी लहान संख्या या ठिकाणी आपल्याला पाहायची आहे. पंचेचाळीस हजार आठशे त्र्याहत्तरपेक्षा थोडी लहान संख्या पंचेचाळीस हजार आठशे सदोतीस ही त्यापेक्षा थोडी लहान संख्या आहे. त्यानंतर थोडी लहान संख्या पंचेचाळीस हजार सातशे सत्याऐंशी आहे आणि सर्वात लहान संख्या पंचेचाळीस हजार तीनशे सत्याऐंशी येणार आहे. मग आता या ठिकाणी जर पाहिलं तर विचारले शेवटची संख्या कोणती, तर शेवटची संख्या पंचेचाळीस हजार तीनशे सत्याऐंशी. तर पंचेचाळीस हजार तीनशे सत्याऐंशी ही संख्या सर्वात लहान आहे आणि ती शेवटी आलेली आहे, म्हणून पर्याय नंबर एक या प्रश्नाचं मुलांनो उत्तर आहे. अशा पद्धतीने टेस्ट सोडवल्यानंतर तुम्ही सबमिट बटनाला क्लिक करायचं आहे. सबमिट बटन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मेसेज येईल की शालेय स्पर्धा परीक्षा अंतर्गत तुमची चाचणी सोडवणं पूर्ण झालेलं आहे. तुमचे मार्क पाहण्यासाठी व्ह्यू स्कोअरवर क्लिक करा. या ठिकाणी व्ह्यू स्कोअरवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पहा तुम्हाला किती मार्क पडले ते वीसपैकी वीस दिसतं आणि त्या ठिकाणी तुम्ही जे प्रश्न सोडवलेले आहेत त्याची उत्तरं देखील दिसतात. पहा या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर तीन होतं आणि या ठिकाणी या प्रश्नाला दोनपैकी दोन गुण मिळालेले इथं बाजूला दिसते. ज्या प्रश्नाचं उत्तर चुकलेलं आहे त्या ठिकाणी लाल रंगाची फुले दिसते आणि योग्य उत्तर देखील खाली दिलेलं असतं. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपण जी ऑनलाईन टेस्ट अकरा काल सोडवली होती, ज्या विद्यार्थ्यांची या टेस्टमध्ये प्रश्न चुकलेले होते त्या विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीने चुकलेले प्रश्न समजून घ्यायचे आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण या ऑनलाईन टेस्ट अकराचं स्पष्टीकरण थांबवत आहोत.